गुरुचरित्र वाचण्याचे एकोणीस नियम आवर्जून जाणून घ्यावेत, घरात सुखसमृद्धी नांदेल. येत्या पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र वाचन कशा पद्धतीने करायचे आहे, नियम काय आहेत व श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आणि गुरुदेव दत्त यांची सेवा कशा पद्धतीने करायची आहे, नियम आणि पालन कशा पद्धतीने करायचे आहे, गुरुचरित्र वाचन कशा पद्धतीने करायचे आहे, शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य खाऊ घालायचा आहे. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय, एक गाय म्हणजे दत्तात्रेयाची कामधेनू असल्याचं म्हटलं जातं. हा नियम पाळावा. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या चारशे एक्क्याण्णव इतके आहे.
सात हजार
काही गुरुचरित्र हा एक ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसाददायक आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हटला जातो. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती यांच्या लीलाचे चमत्कारिक पूर्ण वर्णन रसाळपणे केलेले आहेत. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटापासून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत असतो. या वाचनाने कुठल्याही प्रकारची अधिव्याधी आजार नष्ट होत असतात. मनुष्य मुक्तिमय होत असतो, दुःख दूर होत असतात, घरातील दारिद्र्य संकट विघ्न हे दूर होत असतात. घरातील नकारात्मकता असेल, शुद्ध वातावरण घरामध्ये तयार होत नसेल, घरामध्ये शुद्ध वातावरण तयार होईल, पती पत्नीमध्ये वाद कमी होतील आणि कुटुंबामध्ये नातेसंबंध जे आहे हे बिघडलेले आहेत हे सुद्धा व्यवस्थित व्हायला लागतील. घरामध्ये विनाकारण आपल्याला एकांत राहिल्यासारखं वाटत असेल किंवा अडचणी येत असेल तर त्या अडचणी दूर होतात.
याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये
जाणून घेणार आहोत. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला अथर्वशीर्षाचं वाचन करायचं आहे. एक माळ गायत्री मंत्र जप आपल्याला करायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे अथवा दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामी केंद्रामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, तुपाचा दिवा, फुले आणि सुपारी ठेवून संकल्प करून यावा आणि आपल्या मनातील इच्छा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींच्या समोर आपल्या मनातील इच्छा व्यक्त कराव्यात आणि अखंड श्री गुरुचरित्र वाचन पहाटे तीन ते संध्याकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा किंवा दोन वाजेपर्यंत ही जी वेळ आहे ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे या वेळेत पारायण करणे बंद करावे. सकाळी तीन ते दहा वाजेपर्यंत पारायण आणि संध्याकाळी चार ते बारा वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता. या वेळेमध्ये तुम्ही पारायण करू शकता. श्री गुरु आपली आई असेल, पत्नी व बहीण असेल यांच्या हाताने अन्न खाण्यास हरकत नाही किंवा शक्य असल्यास एकटे असल्यास तुम्ही बाहेर जाऊन स्वतःच्या पैशाने खर्च करून खाऊ शकता. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ आपल्याला करायचा आहे. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. या दिवसामध्ये मांसाहारी पदार्थ, वांगा असेल किंवा मांसाहारी पदार्थ असेल, अंड असेल, हे पदार्थ चुकूनही खाऊ नये. तर दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असह्य आजार झालेल्या, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असं साधन आहे जे शुभ आणि फलप्राप्ती देत असतो असं सांगण्यात आलेलं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, आपल्या केंद्रामध्ये अशी माहिती दिलेली आहे. तर पहा, गुरुचरित्र तीन दिवसाही वाचू नये, तीन दिवस वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी नक्की करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होत असतो. या ग्रंथाच्या वैशिष्ट्ये आहेत की हे ग्रंथात वाचन केल्याने आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, गरिबी व दारिद्र्य दूर होते, अचानक धनलाभ होत असतो. तर पहिल्या दिवशी वाचन कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे? तर पहिला दिवस अध्याय एक ते नऊ पर्यंत आपल्याला वाचन करायचं आहे. दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस पर्यंत करायचा आहे. तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस पर्यंत करायचा आहे. चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस अध्याय यापर्यंत करायचा आहे. पाचवा दिवस अध्याय तीस ते अडोतीस पर्यंत करायचा आहे. सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस पर्यंत करायचा आहे. सातवा दिवस चौवेचाळीस तर त्रेपन्न पर्यंत अध्याय पारायण गुरुचरित्र वाचन आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण आणि एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता नक्की करावी. तर सांगतेच्या दिवशी सकाळी दहा वाजून म्हणजेच तीस वाजता आपल्याला साडेदहा वाजेपर्यंत श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरु चारित्र ग्रंथ याकरिता नैवेद्य ठेवावा. तर नैवेद्य आपल्याला हा ठेवायचा आहे, खडीसाखर, शिरा.
तर पहा, ग्रंथ वाचन करत असताना जो आपण नैवेद्य ठेवलेला आहे स्वामींना आणि दत्त महाराजांना, तर हा जो नैवेद्य आहे हा आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील न कळत कळत दुःख नष्ट होत असतात व आपल्या जीवनातील कोणतेही संकट उभे आपल्याजवळ राहत असेल तर ते संकट कमी होत असतात. किंवा तुम्ही स्वतः खाल्ला तरीही चालेल आणि मग भोजन आपल्याला करायचं आहे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला
काही नियमांचं पालन करायचं आहे. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, चुकूनही पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न ग्रहण करू नये. आपली आई असेल, बहीण असेल यांच्या हातून अन्न ग्रहण करावे किंवा अन्न खाण्यास उपवास धरला नाही तरीही चालेल.
हरकत नाही.
दोन्ही वेळा सकाळ संध्याकाळ एक धान्य फळ आपल्याला करायचं आहे. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास मनाई नाही, हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावेत. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक पडलेले असेल तर अशा वेळेमध्ये श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावेत. अर्धवट कधीही सोडू नये. वेळोवेळी म्हणजेच रोज.